माधुरी, कोल्हापूरची सुपरस्टार, अंबानींचा VIP guest. पावसाळा कोल्हापुरात आला की ऊसाचे पिकं हिरवीगार होतात आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची रंगत चमकते. पण यंदा काहीतरी वेगळं होतं. गप्पा गोष्टीत एकच नाव, एकच स्टार, माधुरी. ती जुलै 28ला एका अनोख्या मॅरेथॉनवर निघाली. कोल्हापूरच्या नंदिनी गावातून तब्बल 1170 किलोमीटर दूर गुजरातच्या जामनगरपर्यंत. होय, तिला VIP treatment देण्यात आलं, अंबानी कुटुंबाच्या वंतारा नावाच्या हत्तींच्या पंचतारांकित रिसॉर्टमध्ये. हत्तींसाठी हॉटेल, सुसज्ज हायड्रोथेरपी तलाव, लेसर थेरपी आणि एक दमदार हत्ती स्पा. गावकरी म्हणतात, आमची माधुरी तिथे नाही, पण तिचं स्पा बिल वाचलं की आपल्याला हाय ब्लड प्रेशर येईल. महावत इस्माईल निडघुंग, जो 7 वर्षे माधुरीशी मित्रता ठेवत होता, आता रिकामा. खिडकीत बसून घंटानाद ऐकूनही त्याचा हत्तीचा प्रेमी मन भरून येतंय. गावात आंदोलन, घोषणाबाजी आणि त्याचबरोबर सोशल मीडियावर #BringBackMadhuri हा ट्रेंड. पण अंबानींच्या रिसॉर्टमध्ये मात्र सगळं प्रेस्टिजियस आणि फर्स्ट क्लास.
PETA, मठ आणि हत्तीचा त्रिकोण. कोल्हापुरात म्हटले तर मठ मशीदच्या शतकांची संस्कृती, त्यात हत्तींचं खास स्थान आहे. पण आता 400 वर्षांची परंपरा पडझडीत आहे. PETA म्हणते, माधुरी आजारी आहे, तिच्या नखात फोड आहेत, संधिवाताने तिला त्रास होतोय आणि तरीही ती बंधनात आहे. त्याउलट मठवाल्यांचा दावा, माधुरीला आमच्या प्रेमापेक्षा मोठं काही नाही. रोबोट हत्ती दिला तर नको म्हणालो. त्यांना पैसे आणि विकासाचा लोभ दाखवला, पण आम्ही न बोललो. या दोन बाजूंचं भांडण असं आहे की एखादा ड्रामा झाल्याच, जिथे कोर्ट देखील घालमेल करून मध्यस्थी करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ती वंताराला गेली, पण महाराष्ट्र सरकारच्या विरोधामुळे तिथे उपग्रह केंद्र उभं करायचं आहे, जिथे माधुरीला पुन्हा काही सुविधा दिल्या जातील. मठवाले म्हणतात, PETA म्हणजे प्राणीप्रेमी नाही, श्रीमंत लोकांसाठी दलाल. तर PETA म्हणते, तुम्ही नियम पाळले नाहीत, आमचं काम आहे. हे सगळं पाहून गावकरी म्हणतात, हे प्राणी कसे, मंडळींच्या मनातलं राजकारण कसं? पण त्यांना तरी काय, माधुरीच्या घंटानादाशिवाय गावात शांतताच नाही.
सर्वात गमतीची बाब म्हणजे माधुरीसाठी फक्त बॅनर्स, आंदोलने नाहीत, तर एक संपूर्ण जिओ बहिष्कार मोहीम चालू झाली. 743 गावांनी सामील होऊन 2 लाख जणांनी आपले जिओ नंबर दुसऱ्या नेटवर्कवर पोर्ट केले. गावकरी म्हणतात, आता तर अंबानींच्या रिसॉर्टमध्ये जाताना त्यांचा फोनही बंद पडला पाहिजे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या मोहिमेचं नेतृत्व करत सांगितलं, PETAने मला 2 कोटी रुपये दिले, पण मी नाकारलं. बघा, आता पर्यावरण संरक्षण आणि तस्करीचा संघर्ष एवढा भव्य झाला की पैशाचे खेळ पण सुरू झाले. या धर्तीवर पाहिलं तर माधुरीच्या गायब होण्यामुळे कोल्हापूरच्या लोकांमध्ये आर्थिक, सामाजिक आणि तंत्रज्ञानाशी झालेला जंग सुरू आहे. अंबानींचा रिसॉर्ट, PETAचा दबाव आणि मठाचा संस्कार सगळं मिळून एक हत्ती ड्रामा उभा राहिला आहे.
हत्ती गेली, पण तिचा घंटानाद गावात अजूनही ऐकू येतो असं म्हणायला हरकत नाही. गावकरी अजूनही वाट पाहतायत की कधी माधुरी परत येईल आणि त्यांच्या कष्टांनी भरलेल्या त्या मातीवर पुन्हा तिचा पाऊल ठसे पडतील. पर्यावरण संरक्षक म्हणतात, सरकारकडे साधनांची कमतरता आहे, म्हणून खाजगी केंद्रांना हातभार लावावा लागत आहे. पण त्यामुळे प्रश्न निर्माण होतो, आपलं महागडं प्राणी संरक्षण का केवळ श्रीमंत कुटुंबांच्या इच्छेवर अवलंबून आहे? कोण जिंकलं? माधुरी किंवा तिचं प्रेम असलेले कोल्हापूरचे लोक? ती पाच तारे रिसॉर्ट जिथे हत्तीचं इलाज, आराम आणि पंचतारांकित स्वप्न जगतात? या सगळ्याचा निष्कर्ष असा की भारतात हत्ती असायला हवी, पण हत्ती राजकारण अजूनही चालू आहे आणि आम्ही गप्प राहणार नाहीत, घंटानाद चालू ठेवू.